नाही तुम्हाला नसगावली. आता ऐका मी काय म्हणतो, मी बोलणार नव्हतो पण तरी पण सांगतो, बापाने जे केलं पन्नास टक्के केलं ना तरी जन्मास आल्याचं सार्थक झालं समजा. हा नाद करायचा नाही, सचिन बुवाचा तर करायचा नाही. हमारा काटा <laughs> तुमचा होम ग्राउंड असू द्या, इथना खदलवून जाईन तुमची. आमच्या नादाला लागायचं नाही, आमची शाखा कुठेही नाही, आमचा नाद करायचा. ऐका, मग त्या दत्ता शाहिराची अजून नाही तुला नसगावली, बापान दिलेल्या कलेची तू वाट लावली. आता कसं वाटतंय बुवा, कसं वाटतंय? गारगार? हा, असं म्हटलं होतं का? असं म्हणतो, असं मी का म्हणालो? चार प्रश्न तुम्हाला विचारले शाहीर, चार प्रश्न सांगायचं ना मोठेपणाने की बुवा मला नाही येत. शानपणा मिळवताय, शकणे मिळवताय, कचरा करताय माझा, मी कचरा आहे. अ शेंबडे तुम्ही होतात तेव्हा तुमच्या बाबांसोबत मी कार्यक्रम केले, तेव्हा तुम्ही शेंबडे होतात. वरणा पण यायचा आणि खालना पण यायचा. रताला घ्या रताला. आता हे बोलले ना बुवा, रताल आधी माया श्रेष्ठ करायची, रताल्याचा आणि बटाट्याचा आणि वा-, कांद्याचा काय विषय होता? आता परवा परवा मी आता मी ऐकून सांगतोय, परवा बुवानी सांगितली पोरगी पळवून नेली नेली, काय माहिती जो कुठे नेली ती. ऐका ना, मग आता हे ना रताल म्हणजे शक्ती तुरा कुठं, आदिमाया कुठं, शंकर कुठं, आणि शंकर रताला दाखवतो म्हणतात. काय बोलायचं म्हणजे अभ्यास बघा काय यांचा. ऐका ना, ऐका म्हणून हा जास्त नाही घेत. गावची नवरी अजिबात नाही बोललो, पण बुवा काय म्हणतात, काय रे बुवा काय बोलला? हा <laughs> मी म्हणणार होतो घाबरी घाबरी, मी म्हणणार होतो घाबरी, पण मी तो शब्द ठेवला टिंब टिंब टिंब. आता हे खोलून सांगतात गावची नवरी आ, हागरी हागरी ही नवरी, हा नवरा हागरा, असं म्हणू का? आता काही बोलायचं म्हणजे मी ते बोललो नाही शब्द, म्हणून म्हणून राखून ठेवला होता. ऐका, आणि म्हणून बघा एक देतो फक्त गणाची देव का कट, मस्तपैकी विषय आणला होता. देव देव खंजवतो, थांबा थांबा थांबा, तुम्ही थांबाल ना शेवटपर्यंत. ऐका परत पहिला ऐका, पहिला ऐका. आता ह्यांचं गाणं लय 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 म्हणतात, आम्हाला बक्षीस आल्याशिवाय आम्ही कोणाचं गाणं घेत नाही, हा कोणाचं पण असू द्या घेणार नाही. आता हे म्हणतात ना सारखं सारखं, त्यांना बक्षीस भरपूर आले म्हणून मी म्हणतोय बघा एक मुखडा फक्त देतोय पोरांनो. हा चला स्टँडअप ऐका.
खाली चार लाव वरती. शंभू महादेव मोठा जती, त्याची अर्धांगीन पार्वती, तीच येरमाळ्याची सतीन येडू डोंगरावर नांदती. ए बुवा अटक करा हो पुण्यात. अ येड बुवा, माझा पोरगा म्हणतो आता चार वर्षाचा आहे, पप्पानं गणपती आणला, पप्पानं गणपती. चाली देणं शानपणा नाही, विषयाला विषय द्या, विषय द्या. काय म्हणताय आता? तू बकासरू, तू बकासूर मी मथुर, तू बकासूर मी मथुर, तुझ्यापेक्षा मी चतुर. अरे तू बकासूर मी मथुर, तुझ्यापेक्षा मी चतुर. कोण करणार बाजी सर बघायला जनता ही आतुर. कोण करणार बाजी सर बघायला जनता है आतुर. कोण करणार बाजी सर बघायला जनता है आतुर. कोण करणार बाजी सर बघायला जनता है आतुर. मी बकासूर, तू बकासूर मी मथुर, तुझ्यापेक्षा मी चतुर. तू बकासूर मी मथुर, तुझ्यापेक्षा मी चतुर. कोण करणार बाजी सर बघायला जनता है आतुर. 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 सर बघायला जनता है आतुर. कोण करणार बाजी सर? शानपणा शिकवायचा नाही, जाग्यावर देतो गाणी कुणाला. हो नवीन, सगळं नवीन आहे, ऐकत राहा फक्त, ऐकत राहा फक्त. म्हणून म्हणतोय पंढरी नको, पंढरीला जाऊन एकदा जेव्हा जाईन तेव्हा सांगेन तुम्हाला, टेन्शन नाही घ्यायचं. ऐका गवलन बुवांची गवलन खाली चार लाव रे, वरतीच लाव बुवाचा. हा बुवाचा स्वर नाही भेटला, बुवाचा बुवाचा. हा ऐका. तुम जो नाते तो अच्छा था, दिल ना लगाते तो अच्छा था. सकाळी भेटून भेटून जावा हो, आणि आमचा राम राम तुम्ही घ्यावा. जागे आहे हे जागे ऐका. गवळण गवळण म्हणतात हा बघा, म्हणतात मी शंकर, मी शंकर, हा तुम्ही आदिमाया. गवळण काय म्हणतात बघा, येड्यांची जत्रा आणि कारभारी सतरा. गवळण बघा कशी आहे ती. मला म्हणतात मी शंकर, मी शंकर आणि मी आदिमाया. गवळण काय म्हणतात बघा, ऐका चूक कशी ती. का ग यमुने तू निर्दयी झाली, बाळ माझ बाळ कुठे माझ सांग याच वेळी, मी गाऊ कुणांगाई हो, कोणासाठी रडते त्याची आई. बाबा म्हण ना, बाबा म्हण, शंकर आहेस तू, कानासाठी रडतो त्याचा बाबा म्हण ना, म्हण ना, म्हण म्हणा म्हण. हा तुम्ही शंकर, आई नाही म्हणायचं तुम्ही. आई गायला मी इकडं आहे, एकाला सांगतोय तो उद्या हाय माझ्या जोडीला, म्हणजे आज उद्या म्हणजे कुठे आज वाजले किती रे पोरांना, दीड वाजून गेला, म्हणजे आजच त्यांना सांगितलं आई नाही गायची. आणि त्यांना मग त्यांची आई अशी कापली. हा तुम्ही बाबा म्हणायचं, बाबा कानासाठी रडतो माझा बाबा असं तुम्ही म्हणायचं. आई नाही, विसरलं नाही ते घसारलंय. हो आणि घसारलं नाही नुसतं असं पसारलंय. आता वरणा वाढत नाहीत ते, हे खालना वाढायला लागले इकडनं रुंदीन. आता उंचीन नाही वाढणार ते, रुंदीन वाढणार ते आता, रुंदीन. पांडुरंग आर्य ऐका येतोय. मग आता उत्तर सांगितले, पुढचा विषय का कसा गातोय आता ऐका. मला आधी माया श्रेष्ठ करायची आहे म्हणून तुमचा विषय कसा आहे. कालियाच्या संगे खेळतो या खेळ, पद कमलांचा बसवून मेळ, सार गोकुळ देतय ग्वाही हो. तुझा बाप रडल, बाप रडल, पण आई तुझी रडणार नाही. सार गोकुळ देतय ग्वाही हो, आई तुझी रडणार नाही. सार गोकुळ देतय ग्वाही हो, आई तुझी रडणार नाही. सार गोकुळ देतय ग्वाही हो, आई तुझी रडणार नाही. सार गोकुळ देतय ग्वाही.
हो, आई तुझी रडणार नाही, सार गोकुळ देतय ग्वाही. हो, आई तुझी रडणार नाही. इसको कहते उत्तर. ह्याला म्हणतात आई नाही रडणार, आईला.